नमस्कार मंडळी, पत्तागोबी आपण नेहमीच खातोय, पण पत्तागोबीची अगदी नवीन आगळी वेगळी भाजी जर करून खायची म्हटलं आणि मुलंसुद्धा तुमच्या आवडीने खातील आणि कोणी पाहुणे जर आले ना अचानक आणि तुम्हाला काहीतरी नवीन भाजी बनवायची असेल तर अगदी मस्त भाजी आहे. सगळेच जण आवडीने आणि तुमची स्तुतीसुद्धा करतील आणि त्याला फ्लेवरसुद्धा खूप छान दिलेला आहे आपण. तर अगदी झटपटीत आणि मस्त होणारी भाजी आणि तीही पत्तागोबीची, ती कशी करायची आपण बघणार आहोत येथे. त्यासाठी मी काय केलं आहे, येथे पत्तागोबी घेतला आहे. तर पत्तागोबीची आपल्याला काय करायचं आहे, वरचे एक एक लेअर काढून टाकायची आहे आणि मधली जी लेअर असते ती आपल्याला एक एक करून बाजूला करून घ्यायची आहे. म्हणजे त्याचे आपल्याला पानं जे आहेत ते बाजूला करून घ्यायचे आहेत. तर आपण 7 ते 8 पानं बाजूला काढून घेतलेले आहेत. तर बाजूला काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला याला एका ताटामध्ये ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे बाकीचं आपल्याला तयारी करता येईल. तर हे आपण ताटामध्ये एक बाजूला करून ठेवतोय. तर एक एक करून ठेवायचं, म्हणजे आपल्याला ज्यावेळेस करायचं आहे भाजी त्यावेळेस आपल्याला घेताना पटकन घेता येतील. तर आपल्या ताटामध्ये करून ठेवल्यानंतर आता आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. बाजूला ठेवून झाल्यानंतर काय करायचं, पुढची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एक बाऊल घेतला आहे मोठा, त्यामध्ये 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तर 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतल्यानंतर त्यात कस्तुरी मेथी घातली आहे मी 1 चमचा, हळद घालायची आहे अर्धा चमचा, लाल मिर्च पावडर 1 चमचा घालायची आहे आणि बेकिंग सोडा घालायचा आहे अर्धा चमच्याला कमी. तर इथे आपण बेकिंग सोडा घालून झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून झालं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की त्यामध्ये पाणी घालायचं आहे. याचं आपल्याला पातळ असं पीठ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्या पानांना लावल्या गेलं पाहिजेत अशा पद्धतीचं पातळ करायचं आहे. तर काय करायचं, करताना काय करायचं, थोडं थोडं पाणी घालायचं, एकदम पाणी नाही घालायचं, नाही तर एकदम पातळ होऊन जाईल. आणि तुम्हाला जर वाटलं मेंबर खूप आहेत तर बेसनाचं प्रमाण इथे वाढू शकता आणि पानांचंसुद्धा प्रमाण तुम्ही इथे वाढू शकता. तर इथे आपण काय केलं आहे, कोथिंबीर घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आपल्याला पानाला लावता येईल इतकं पातळ आपण करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, थोडंसं आपण परत पातळ करून घेतो, कारण चमच्याने आपलं फिरत नाही आहे. एकसारखं चमच्याने एकसारखं फिरलं की समजून घ्यायचं एकसारखं आपलं पातळ झालेलं आहे. तर आता काय करायचं, ते पान घ्यायचं आहे, त्या पानाला चमच्याच्या साह्याने किंवा हाताच्या साह्याने तर पूर्ण आपल्याला आतमधून पानाला लावून घ्यायचं आहे आणि पानाची मुडप घालून परत एकदा त्याला वरतून चमच्याने लावून घ्यायचं आहे आणि परत एक फोल्ड करून घेऊन 2 फोल्ड करून त्याला असं चिपकून घ्यायचं आहे. बेसन पिठाने जे आहे ना, आपण जे हरभरा डाळीचं बेसन पीठ वापरतोय त्याने काय होतं, पत्तागोबीचे पाने चिटकून राहतात. तर व्यवस्थित चिटकून राहिल्यानंतर आपण फोल्ड करून घेतोय. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, प्रत्येक पानाला लावून घ्यायचं आहे आणि मुडपून घ्यायचं, म्हणजे फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून घेतलं की आपलं अगदी वड्यासारख्या झाल्यासारख्या आपल्या वड्या तयार इथे आहेत पत्तागोबीच्या. तर आता ही समोरची प्रोसिजर काय करायची, आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. मी पाणी बाजूला उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यावरचं स्टँड, आणि तुमच्याकडे पाणी पातेल्यातसुद्धा ठेवू शकता आणि वरती चाळणी ठेवायची आहे.
तर इथे आपण काय करतोय, त्यामध्ये एक एक करून आपल्याला पीस ठेवायचे आहेत. म्हणजे पत्तागोबीचा जो आपण करून घेतलेले आहे ते ठेवायचे आहे. तेल लावायचं आहे थोडंसं चाळणीला. तेल लावल्यानंतर काय करायचं, आपण जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं अगोदरच भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला हे वरतून ठेवून द्यायचं आहे आणि 8 ते 10 मिनटं आपल्याला याला वाफू द्यायचं. म्हणजे पत्तागोबी जी वरची आहे ती लेअर अगदी स्मूथ झाली पाहिजे. तर इथे 5 ते 6 मिनटं झालेत, आपण एकदा चेक करून बघतोय, थोडंसं असं कच्चं राहिल्यासारखं वाटतंय, तर अजूनसुद्धा आपल्याला शिजू द्यायचं याला. तर परत मी 2 ते 3 मिनटं ठेवते, असे 11 मिनटं आपण याला शिजून घेतलं, म्हणजे वाफून घेतलेलं आहे. तर आता वाफून झाल्यानंतर आपण चेक करून बघणार आहोत आणि आपल्याला बाजूसुद्धा काढून घ्यायचं आहे. तर चेक करून घेतलं आहे मी, मस्त नरम झालेले आहेत आणि आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर इथे पत्तागोबीच्या ज्या वड्या करून घेतल्यात आपल्याला आता काय करायचं आहे, एका ताटामध्ये घ्यायचं म्हणजे थंड करण्यासाठी, आणि थंड करण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. अगोदर कापायचं, गरम गरम कापायची गरज नाही. गरम गरम कापल्याने काय होईल, त्याचे आबडधोबड तुकडे होतील, एकसारखा तुमचा तुकडा पडणार नाही आहे. तर याला आपण थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवतोय. तोवर काय करायचं आहे, एक कढई घ्यायची, म्हणजे आपल्याला आता ग्रेव्हीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी चांगलं 2 चमचे तेल घेतलं आहे, त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी घातल्यानंतर अगदी तडतडली की लसण अद्रक पेस्ट घालायची अर्धा चमचा. अर्धा चमचा लसण अद्रक पेस्ट घालून झाली की कांदा घालायचा बारीक चिरलेला 1 वाटी. 1 वाटी बारीक चिरलेला कांदा लसूण अद्रक पेस्ट व्यवस्थित आपल्याला चांगली पारदर्शक होईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे लसूण अद्रक फ्राय करताना गॅस हा मीडियम ठेवायचा, एकदम फुल नाही करायचा आहे. तर आपला कांदा इथे चांगला पारदर्शक झालेला आहे. त्या स्टेजवरती आपल्याला टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती घालायची आहे. टोमॅटोची आपल्याला पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस हा मीडियमच ठेवायचा, जास्त फुलही नाही जास्त कमीही नाही करायचा. तर इथे चांगलं आपलं फ्राय होईपर्यंत म्हणजे तेल सुटायला लागलं की त्या स्टेजवरती आपण यामध्ये म्हणजे थोडासा रंग बदलला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर इथे आपण आता काय करणार आहोत, हिरव्या मिरच्या घातल्यात मी इथे 2, त्याचे लांबट आकाराचे तुकडे करून घेतले. तुम्ही छोटालेसुद्धा करू शकता, असं काही नाही आहे. हळद घालायची आहे अर्धा चमचा, लाल मिर्च पावडर घालायची 1 चमचा, धणे पावडर घालायची आहे 1 चमचा, गरम मसाला घालायचा आहे 1 चमचा. व्यवस्थित आपल्याला हे मसाले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे काय होईल, मसाल्याचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण आपल्या पत्तागोबीच्या वड्यांना फ्लेवर लागेल. जितका फ्लेवर ग्रेव्हीचा छान राहील तितकी वडी तुमची स्वादिष्ट लागेल. त्यासाठी मसालेसुद्धा तुमच्या आवडीनुसार घाला त्यामध्ये. तर इथे व्यवस्थित मी घरगुतीचा मसाला घातलेला आहे. तुम्हाला कुठलाही मार्केटमधला आवडत असेल किंवा घरगुती आवडत असेल तर तुम्ही तोही घालू शकता. तर मसाला थोडासा फ्राय करून घेण्यासाठी आपण अर्धी वाटी पाणी घालतोय त्यामध्ये. अर्धी वाटी पाणी घालून झालं की चांगला आपला रंगतदार मसाला होईपर्यंत, चांगला चटचटेपर्यंत शिजू द्यायचा आहे, कारण त्याची ग्रेव्हीसुद्धा तयार झाली पाहिजे. तर इथे मसाला आपला जो आहे तो मस्त फ्लेवरसुद्धा येतोय आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. तर आपण गोड दही घातलं आहे मी इथे 3 चमचे. आंबट दही असेल तर एखादा चमचा कमी घातलं तरी चालेल. गोड असल्यामुळे मी 3 चमचे घालून घेतले. व्यवस्थित आपल्याला ग्रेव्हीला जो रंग पाहिजेत आणि ग्रेव्ही जी पाहिजे ती मस्त झालेली आहे. तर आपल्याला भाजीच्या आकाराने मीठ टाकायचं आहे. तर चवीनुसार मीठ घातलं मी त्यामध्ये आणि व्यवस्थित आपल्याला मसाला परत एकदा फ्राय करून घ्यायचा आहे. 1 ते 1.5 मिनटं व्यवस्थित परत आपण मसाला फ्राय करून घेतोय. मसाला व्यवस्थित फ्राय करून झाला की त्याचा रंग चव अगदी मस्त येते. तर आपला मसाला फ्राय करून झाल्यानंतर 1 ग्लास मी इथे पाणी घातलं आहे.
आणि एक वाटी परत घातले. तर याला उकळी येण्यासाठी आपण झाकण ठेवून दिलं आहे आणि उकळी आल्यानंतर ज्या पत्तागोबीच्या वड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत ना, त्या आपल्याला अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला इथे जवळून दाखवते मी. आणि थंड झाल्यानंतर वड्या ज्यावेळेस आपण पाडतो ना, अजिबात तुटत नाहीत आणि मस्त स्मूथ आलेले आहेत. तर कापल्यानंतरच तुम्हाला कळतात, अगदी म्हणजे चाकूला चिटकतसुद्धा नाही, काहीच नाही, मस्त झालेलं आहे. तुम्हाला जवळून दाखवते, अगदी लेअर आहेत आतमध्ये आणि वड्या ज्या आहेत अगदी मस्त झालेल्या आहेत. नुसती खायलासुद्धा खूप छान लागेल, कारण आपण त्याला वाफून घेतलेलं आहे. तर आता वाफून घेतलेल्या ह्या वड्या ज्या आहेत त्याचे आपण काप करून घेतले, एका वडीचे 2 काप करून घेतलेत. आणि जी ग्रेव्ही आहे त्यामध्ये काय करायचं, आपल्याला उकळी आलेली आहे, त्याला खळखळून उकळी आल्यानंतर थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि अलगद आपल्याला एक एक करून आपल्याला वडी आतमध्ये ठेवायची आहे. म्हणजे काय होईल, तुमच्या वड्यासुद्धा तुटणार नाही आणि शिजताना जो लेअर आहे ते आपण तुटणार नाही. तर इथे आपण पूर्ण वड्या आतमध्ये टाकून घेतल्यात. टाकल्यानंतर काय करायचं आहे, आपण जशा ठेवल्यात तशाच आपल्याला मंद आचेवर आपल्याला 10 मिनटं शिजू द्यायचे आहेत, मंद आचेवर. झाकण ठेवून द्यायचं आहे आणि 8 मिनटं झाल्यानंतर एकदा आपण परत बघणार आहोत. तर थोडंसं शिजायचं राहिलं आहे तर परत झाकण ठेवून द्यायचं आहे आणि बरोबर 10 मिनटं झाल्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे. गॅस एकदम मिडियम असला पाहिजे. तर आपल्या वड्या मस्त शिजून झाल्यात. आता काय करायचं आहे, मस्त कोथिंबीर टाकायचं आहे वरून आणि भाजीचा रंग आणि चव जी आहे ना, तर खरंच खूप अप्रतिम आहे. एकदा तरी ट्राय करून बघा, तुमच्या घरामध्ये पत्तागोबी नक्कीच असेल आणि सगळंच साहित्य घरामधलं आहे, बाकीचं तुम्हाला काहीच बाहेरून आणण्याची गरजही पडणार नाही, अशा पद्धतीची भाजी आहे. तर आपली भाजी शिजून झाली, गॅस इथे बंद करतोय आपण आणि आपली भाजी आपल्याला खायला रेडी झाली. तर तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबतही भाजी खाऊ शकता. असं काही नाही की भाकरीसोबत खाता येणार नाही किंवा भातासोबत. तुम्ही नुसता भात जरी लावला ना, तर नुसती भाजी आणि भात जरी खाल्ला तर खरंच पोट भरून जाईल, अशा पद्धतीचा स्वयंपाक आहे, म्हणजे भाजी आहे. तर भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशा पद्धतीची भाजी आहे आणि झणझणीत मस्त भाजी झालेली आहे. तर भाजी आपली झाल्यानंतर मस्त गरमागरम भात घ्यायचा आहे. मी आज भात आणि भाजीच खाणार आहे. तर गरमागरम भात घेतला आणि पत्तागोबीची वडी आणि ग्रेव्ही जी आहे ती घेतलेली आहे. तर घेतल्यानंतर तुम्हाला चुरून दाखवते, अगदी पत्तागोबीचे जे लेयर आणि पत्तागोबी जी आहे अगदी स्मूथ झालेली आहे आणि मस्त झालेली आहे. तर भातामध्ये लिंबू घ्यायचा आहे, थोडासा कोथिंबीर वरून घातला तरी चालेल. मस्त चुरून मुरून घ्यायची आणि खायची. तर खाल्ल्यानंतरच कळेल तुम्हाला भाजीची टेस्ट कशी आहे. तर ही अगदी सोपी आणि घरगुती तुमच्या मसाल्याच्या डब्यातच होईल अशा पद्धतीची भाजी आहे. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.